तूच मारलंस ना माझ्या बहिणीला?
ए भाई, गलती झाली बघ, माफ कर मला.
साल्या, तू झालं म्हणतो माझ्या बहिणीला तुझ्या हारावर करून मारलंस आणि चुकून झालं म्हणतो का? मारलं काय म्हणलं तू?
बोला ना गलती हुआ. एक काम कर, हे पैसे ठेव, हे धर, हे काय सगळे पैसे, आणि हा विषयच थांबव.
भारतात पैसे देतो मला तू, पैसे देतो मला, मला पैसे
बोला ना गलती हुआ. अरे दारू पिलो तुम्ही, झालं जे व्हायचं ते.
अरे भाडकाव काय मिळालं तुला? मायला तुझ्या.
बिघडवलं होता, बिघडवलं होतं. 3-4 वेळा प्रपोज केला आई खालीला. 2 महिन्यांपासून तिच्या माग लागलो होतो, साली सापडतच नव्हती, पण त्या दिवशी बरोबर सापडली. जेव्हा सापडली ना तेव्हा पण सुखान नाही राहिली माझ्या संग. साली कमीनी, मुझे वो चाहिए थी, कुछ भी करके मुझे वो चाहिए थी, लेकिन वो नहीं मानी. तो फिर मैंने उसका जबरदस्ती रेप कर डाला, वो भी 3-3 बार. मैंने तेरे बहन के साथ 3-3 बार, समझा? हाँ, बहुत जोश था साली में, इतना होने के बाद भी भागने लगी. बहुत जोश था साली में, बहुत जोश था, उछल रही थी. हाँ, तो मेरा दिमाग सटक गया ना, तो फिर मैंने रोड लिया, उसके सर पे मारा मारा, फिर भी नहीं मरी. हाँ, तो फिर मैंने पत्थर लिया, उसके सर पे मारता गया मारता गया, तब तक मारा जब तक साली मर नहीं जाती. साली कमीनी, मुर्गी जशी तडपडती ना नरडं कापल्यावर, तशी तडपडत होती तुझी बहीण. सुकून मिला तभी मेरे को. मजा आया साला. बहुत जोश था ना उसमें. हाँ, मैंने मारा तेरी बहन को. क्या करेगा तू? काय उपटणार है माझी? हाँ साला जेल, अरे आज जेल कल बेल और परसों वही अपना खेल. साला चल नहीं.
माझ्या बहिणीला माझ्या बहिणीला मारलं तू? माझ्या बहिणीला मारलं तू? गावकर बलात्कार करायचे नाही सोडायचं मी.
नाही, नको, नाही, नाही, नको.
माझ्या बहिणीला मारलं तू?
नको.
माझ्या बहिणीला मारलं का? तुझ्या तर आता.
साहेब.
का रे, इकडे काय करतोय आणि हा काय अवतार करून घेतलायस?
सर, तो समृद्धीचा भाव आहे.
समृद्धीचा भाऊ?
साहेब, मी खून केलाय.
काय रे, काय चाललंय? आणि हा कोण आहे?
सर, हा समृद्धी भोयट्याचा भाव आहे.
साहेब, मी खून केलाय.
काय खून केलाय? आणि ह्या पिशवीत काय आहे? रेडके, ते पिशवीत काय बघा.
हो सर.
काय करणार साहेब? यांनी माझ्या बहिणीवर बलात्कार करून हालाल करून मारून टाकलं. याच्यामुळे माझ्या बहिणीला आणि आईबापाला झालेला त्रास मला नाही बघावला, म्हणून मी याला संपवला.
सारिका, केस खूप अवघड होत चालली.
होय सर.
काय झालं सर?
आईला त्या आरोपीला पकडायला गेलो, पण त्याला आधीच कोणीतरी मारून टाकलेला. त्याचं नुसतं धडच आहे आणि मुंडकच गायब आहे.
साहेब, मुंडकं तर आतमध्ये.
काय सांगतोय?
काय?
राहुल, मला सांग, हे सर्व फिरोजने केलंय हे तुला कसं काय समजलं?
मला काही दिवसांपूर्वी आमची छकुली बोलली होती की असा असा मुलगा तिच्याकडे रोज बघतो, रोज तिच्या मागं फिरतो. पण त्यावेळेस मी लक्ष नाही दिलं आणि हे सगळं घडल्यावर माझा संशय खरा ठरला. तो आपल्या गावातून पण गायब होता आणि त्याचं गॅरेज पण बंद होतं. मग मी माझ्या मित्रांना फोन लावला, त्याची माहिती काढली, तो ज्या ठिकाणी लपून बसलाय त्याची माहिती काढली. आणि साहेब, मी तिथे गेल्यावर त्याला सरळ साधा सोपा प्रश्न विचारला की तू माझ्या बहिणीला का मारलं? तर साहेब, तर त्याने माझ्या बहिणीला कसं उचललं, कसं तिच्यावर अत्याचार केला, कसं तिच्यासोबत काय काय केलं, तिला कसं मारलं, सगळं सांगत होता साहेब. साहेब, तो म्हणला तुझ्या बहिणीला एवढं मारून पण मरत नव्हती म्हणून रॉडनी तिचं डोकं फोडलं, दगडाने तिचं डोकं चेचलं साहेब. अहो साहेब, अहो किती वेदना झाल्या असतील हो तिला. आणि हा नराधम माझ्यासमोर बिंदास उभा राहून मला सांगत होता तिला कसं हलाल करून मारलं. आणि हे सगळं ऐकल्यावर मी काय करायला हवं होतं सांगा ना साहेब. लय हाल झाले तिचे साहेब.
जाधव साहेब, काय सांगाल या घटनेबद्दल तुम्ही?
हे बघा, पोलीस तपासामध्ये असं लक्षात आलं होतं की ही केस लव जिहादची असावी, पण मिळालेल्या माहितीनुसार आमचं पथक त्या आरोपीच्या शोधामध्ये होतं. ज्या नराधमाने हे कृत्य केलेलं आहे त्याला 24 तासाच्या आत आम्ही जेरबंद करणार होतो. पण मिळालेल्या माहितीनुसार त्या आरोपीला पकडण्यासाठी आमचे पथक गेले असता राहुल भोईटे म्हणजेच मृत मुलीचा भाऊ यांनी आरोपी फिरोज शेख याचा खून केला आणि पोलीस स्टेशनला हजर होऊन स्वतःच्या तोंडाने कबुली दिली आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
होय, मी त्या नराधमाला मारून टाकलं. त्यांनी माझ्या बहिणीला हालाल करून अत्याचार करून मारले म्हणून मी त्याचा जीव घेतला.
पण शिक्षा देण्यासाठी पोलीस आहे, कोर्ट आहे, तुम्ही हे पाऊल का उचललात?
अहो, या देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर देशामध्ये जाचक सत्तांचा आतंक माजला होता.
कालांतराने देशाला स्वातंत्र्य मिळालंय खरं, पण या देशातल्या महिलांना स्वातंत्र्य नाही मिळालं. जर मिळालं असतं ना तर काश्मीरमध्ये आसिफा नावाच्या 9 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला मारलं नसतं. दिल्लीसारख्या ठिकाणी निर्भया नावाची घटना घडली नसती. आणि काल माझ्याही बहिणीला तिच्यावर अत्याचार करून तिला मारलं नसतं. अहो आजकाल महिला आहे ना मंदिरामध्ये पण सुरक्षित नाही येतो आणि एवढं सगळे अत्याचार घटना घडतायत तरी देखील या देशाचे सरकार म्हणते आम्ही या महिलांसाठी त्यांच्या सुरक्षेसाठी या या कायद्याची तरतूद केली. आपण त्यांची अंमलबजावणी झाली यावर कोणी दिसतच नाहीये. या देशातल्या महिलांना 100% आरक्षण मिळालं खरं, पण 0% संरक्षण मिळालंय. या वाढत्या अत्याचाराला आणि बलात्कारासारख्या घटनेला आजचा युवकच जबाबदार आहे. कारण आजच्या युवकांचं मस्तक व्हॉट्सअपच्या स्टेटसला आहे, फेसबुकच्या मेसेंजरला आहे. आजच्या युवकांचा मेंदू असा राम रहीम सारखा भोंदू झालाय. पण जेवढा युवक जिम्मेदार आहे ना तेवढ्याच्या मुली सुद्धा जिम्मेदार आहेत. कारण आजच्या मुलींना समज हवंय की कोणता व्यक्ती आपल्याकडे कोणत्या नजरेने बघतोय. अहो एखादा मुलगा जर आपल्याला प्रेम करतोय तर खरंच त्याचा प्रेम आहे का की त्यांचा कोणता वेगळा हेतू आहे हे समजायला हवं. नाहीतर लव जिहाद सारख्या कित्येक घटना घडतात या गोष्टीमुळे. आणि मॅडम तुम्ही म्हणता ना मी का मारलं त्याला, पोलीस आहे, कोर्ट आहे, कचेरी आहे, काय केलं असतो यांनी? त्याला पकडलं असतं, जेलमध्ये टाकलं असतं, पुढे काय केस, और ती केस 2-3 वर्ष चालली असती आणि तेव्हा जाऊन त्याला कुठे शिक्षा मिळाली असती. कदाचित तो बेलवर बाहेर सुद्धा आला असता. सांगा ना माझ्या बहिणीला कधी नाही मिळाला असता. अहो मी का वाट बघावी 2-3 वर्षाची? जर मला माहित असेल की हा अपराध कोणी केलाय, तो नराधम कोण आहे, माझ्या बहिणीला मला लगेच न्याय मिळवून द्यायचा होता, म्हणून मी त्याला मारला.
अरे राहुल्या, काय केलंस रे? आयुष्याची राख रांगोळी करून घेतलीस तू. ही बातमी ऐकली तर तुझी आई तिकडे चक्कर येऊन पडली रे.
अहो बाबा, अहो बाबा रडू नका ना तुम्ही. अहो मी जे काही केले ना ते समजा विचार करून केले बघा. अहो आपल्या समृद्धीला, आपल्या चकुलीला आज न्याय मिळाला बाबा. अहो तुम्ही आज रडलं तर आपल्या आईकडे कोण बघणार?
अरे पण तुझ्या आयुष्याचं वाटोळ करून घेतलं त्याचं काय?
अहो बाबा, अहो तुम्ही तर नका ना असं बोलू. अहो मला माझ्या आयुष्यापेक्षा ना माझ्या बहिणीच्या वेदना मला स्वस्त नव्हत्या बसू देत. आणि आज यांच्या माध्यमातून मी या समाजाला, माझ्या तमाम बहिणीला सांगितलंय, संदेश मला दिलाय. ए भावांनो, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की आपल्या आया बहिणींना असं बनवा ना की कोणत्या हरामखोराची हिंमत नाही झाली पाहिजे तिच्याकडे वाईट नजरेने बघण्याची. जर बघितलंच तर तिथल्या तिथं तर थोबड रंगवा, नाहीतर तुमच्यासोबत पण असंच होईल. तुमचे हातपाय तोडून तुम्हाला मारून टाकतील, तुमच्या अशा बातम्या लागतील.
आणि लोकांचं काय हो, लोक तर आहेत नुसता चर्चा करायला. तो माझ्या झोपलेल्या भावांनो, आता जागे व्हा आणि आपल्या आया बहिणीकडे लक्ष द्या. जे मी केलं ना ते तुम्ही नका करू, फक्त आपला हलगर्जीपणा सोडा.
अगदी बरोबर आहे दादा, तुम्ही या झोपलेल्या समाजाला आज खऱ्या अर्थाने जागा केलं. प्रत्येक आई वडिलांना वाटतं आपली मुलगी शिकावी, मोठी व्हावी, तिने काहीतरी करून दाखवावं, असं प्रत्येक आई वडिलांना वाटतं. पण अशा घटना जर वारंवार घडत असतील तर त्या आई वडिलांचा जीव मुलीच्या काळजीने कासावीस होत असतो.
महाराज, महाराज माफ करा, माफ करा महाराज. अहो आम्ही तुमच्या विचारांना, तुमच्या संस्कारांना विसरलो. अहो छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्य संपन्न राजाचा आदर्श आज संपूर्ण जग घेतंय आणि त्याच महाराष्ट्रामध्ये आपल्या लेकी बाळांवर दिवसाढवळ्या अत्याचार होत आहेत. कुठेतरी एका लेकीला जिवंत पेटवलं जातंय, कुठेतरी एका लेकीला धार्मिकतेच्या नावाखाली चिरडलं जातंय. अहो अहो महाराज, राजे, तुम्ही आयुष्यभर स्वराज्यातल्या आया बहिणींना स्वतःच्या तळ हाताच्या पुढीप्रमाणे जपलं आणि आज आज त्याच लेकी बाळाला त्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी भटकावं लागतंय, समाजाला रस्त्यावर उतरावं लागतंय. महाराज माफ करा महाराज, पण नाही, आता नाही, आता नाही. आता तुमच्या लेकीन बाळावर कुठला नराधम अत्याचार करण्याच्या आधी 10 वेळा विचार कर. असं काहीतरी केले मी आज. ताई, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला ना, मग आजची ही परिस्थिती बघता तुम्हाला खरंच वाटतं का आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले? अहो ज्या दिवशी आपल्या आया बहिणी रस्त्यावर जाताना कुठली मनात भीती ठेवणार नाही, ज्या दिवशी कोणत्या नराधमाची हिंमत होणार नाही आपल्या आया बहिणीकडे वाईट नजरेने बघण्याची, आपली मुलगी आपली लेक रस्त्याने घरी एकटी येत आहे या गोष्टीची काळजी तिच्या आई वडिलांना वाटणार नाही ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपला भारत देश स्वतंत्र झाला म्हणावं लागेल. शेवटचे एकच सांगतो, अहो ज्या वेळेस अशा घटना घडतात तर प्रत्येक वेळी हातात मेणबत्ती घेऊन रस्त्यावर उतरण्यापेक्षा ज्याच्या वेळी या घटना घडल्यात ना त्याला कधीतरी रस्त्यावरती येऊन पेटवा, पेटवा त्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र. पक्या
बरोबर केलंच राहिलं तू. काळजी करू नको, मी हाय बाबा तो घर सांभाळायला.
आहेस ना पक्या?
हो बरोबर केलं.
आई बाबांकडे लक्ष दे.
हो देतो लक्ष.
बाबा, अ बाबा रडू नका तुम्ही, नका रडू, आईची काळजी घ्या.
मान्य करतो की त्याला बहिणीवर झालेल्या अत्याचाराचा थोडा राग आहे, पण कायदा आहे ना, आम्ही बसलोय.
घरी जात जा, आईकडे लक्ष दे ग माझ्या, आई एकटी पडली.
नक्कीच त्या नराधमाला मी शिक्षा.
काका.
केलं ते बरोबर केलंय तू, काळजी नको करू. तुला आहे ना जाऊन सांगून आहे ना लवकर सोडून मी, काळजी नको करू.
त्याकडे लक्ष द्या, बाबांकडे.
अजिबात काळजी नको.
रेडके.
बाबा, येतो मी.
त्या हरामखोराला मारून तू आहे ना पत्रकारांसमोर समाजातील भावांना आणि बहिणींना तुझ्या मनातील ज्या भावना व्यक्त करून तू झोपलेल्या समाजाला जाग केलंस बाबा.
पण या सगळ्याचा झोपलेल्या समाजावर, तरुण तरुणीवर काय प्रभाव पडला असेल असं वाटतं तुला?
प्रभाव पडला ना, प्रभाव 100% पडला होता प्रभाव.
महाराष्ट्र मीडिया लाईव्ह बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रातील दुर्गानगर परिसरातील समृद्धी भोईटे या तरुणीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करणारा फिरोज शेख या नराधमाचा बळी. मृत मुलीचा भाऊ म्हणजेच राहुल भोईटे याने बहिणीवर झालेला अत्याचाराचा बदला घेत या नराधमाचा बळी घेतलेला आहे. माझ्या बहिणीवर झालेले अत्याचार आणि माझ्या आईवडिलांच्या डोळ्यातील पाणी मला पाहवले नाही. जे माझ्या बहिणीसोबत झाले ते उद्या दुसऱ्या कोणाच्याही बहिणीसोबत होऊ नये म्हणून हे मी पाऊल उचलले आहे, अशी माहिती राहुल भोईटे यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर राहून दिली. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की आपल्या आया बहिणींना असं बनवा ना की कोणत्या हरामखोराची हिंमत नाही झाली पाहिजे तिच्याकडे वाईट नजरेने बघण्याची. जर बघितलं तर तिथल्या तिथं तर थोडं नाहीतर तुमच्यासोबत पण असंच होईल. तुमचे हातपाय तोडून तुम्हाला मारून टाकतील, तुमच्या अशा बातम्या लागतील. आणि लोकांचं काय हो, लोक तर आहेत नुसता चर्चा करायला. तो माझ्या झोपलेल्या भावांनो, आता जागे व्हा आणि आपल्या आया बहिणीकडे लक्ष द्या. जे मी केलं ना ते तुम्ही नका करू, फक्त आपला हलगर्जीपणा सोडा.
ती कानाखाली मारलेली ना ती हरामखोरासाठी नव्हती, झोपलेल्या समाजासाठी होती आणि काळानुसार जे बदलत झालेला समाज आहे ना त्यांच्यासाठी होती.
वा, मानलं त्या पोरीला पण आणि तुला पण.
पण काय उपयोग, अजून सुद्धा अशा बातम्या माझ्यासारख्या भावांच्या, हातबल असणाऱ्या समाजांच्या आणि अन्याय सहन करणाऱ्या हजारो महिलांच्या, व्याकुळ होणाऱ्या आई वडिलांच्या झोपा उडत असतील तर हे सगळं नेमकं कधी थांबणार, कधी थांबणार?